नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज डबू मिरची बटाटा भाजी करूया. खूप छान होतं, करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. डबू मिरची असे चौक चौक काप करून घ्या. बटाटा एक मोठा बटाटा साली सकटच चिरून घ्या. एक छोटं टोमॅटो बी काढून घेतले. कांदा असं लांब लांब एक मोठा कांदा कापून घ्या. जैन मसाला तिखट, हिंगपूड, हळद, मोहरीदाणे, तीळ, आलं लसूण पेस्ट, खोबरं, धनजिरं पावडर 1/4, टेस्टनुसार मीठ, गूळ थोडंसं, एक चमचा भाजलेल्या शेंगाचं कूट. असं आवळचवळच करून घ्या, असं थोडंसं मोठंच ठेवा. साली सकट घ्या. तेल, कढीपत्ता, तीळ, मोहरीदाणे. तेल छान तडतडलं. कांदा, आलं लसूण पेस्ट, बटाटा, डबू मिरची, हिंग पावडर. आता हे छान भाजून घेऊया. हळद. आता आपण एकदम छान भाजून घेऊया.
हे पहा किती छान भाजलं असं. बटाटा, कांदा आणि डबू मिरची असं फ्राय करून घ्या. असं पसरट भांडं घ्या म्हणजे ते छान भाजतं. पसरट भांडं घ्या म्हणजे त्याच्यात छान भाजायला येतं. हे पहा डबू मिरची असं भाजून घेऊ. कांदा पण छान भाजले. हे बघा कांदा पण असं लालसर झालंय, बटाटा पण छान भाजले. आता आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो 2 मिनिट त्यात फ्राय करून घेऊया. तुम्हाला टोमॅटो जास्त आवडत असेल तर अनेक टोमॅटो घातलं तरी चालेल. 2 मिनिटं झाकून ठेवूया. हे पहा टोमॅटो पण छान शिजले. ठीक आहे, हे बघ छान शिजले. वाळलं खोबरं, धनजिरं पावडर, गूळ, चवीनुसार मीठ आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट एक 2 टेबलस्पून कूट घाला. आणि जैन मसाला तिखट 1 चमचा. आता हे 2 मिनिट आपण भाजून घेऊया. हे तेलात थोडंसं मसाला भाजा म्हणजे छान भाजी छान चवीला होते. एक 2च मिनिट भाजून घेऊया. वास छान येते बघा मसाला भाजल्यानंतर आणि भाजी पण चवीला छान होते. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा साय घालते. साईच्या वाटणीचं दही वापरलं तरी चालतं किंवा लोणी घातलं तरी चालतं. साय, दही किंवा लोणी एक कुठलं पण घालून घ्या. भाजीला चव खूप छान येते साईमुळं.
खूप छान भाजी फ्राय झाली. आता पाणी घाला. तुम्हाला रस केवढा हवा आहे तेवढंच पाणी घाला. पातळ हवं असेल तर जरा जास्त पाणी घाला, घट्ट हवं असेल तर थोडं कमी पाणी घाला. आता आपण हे शिजवून घेऊया. भाजीला कलर बघा किती मस्त आलाय. आता आपण झाकून ठेवून भाजी शिजवून घेऊया. तुम्हाला रस हवा असेल तर गॅस बंद करा आणि थोडं घट्ट हवं असेल तर अजून थोडं शिजवून घेऊया.